हम्म.
ते आहे का?
एक पॉइंट सावित्री. ए ए आधी कोणी गेलता?
ए
आधी कोणावर जाता?
नाही नाही नाही, शीतल शीतल तसं नाही. शीतल हे शिवानी आहे अजून, हे काय तिचं नाव, असं असं नाही करायचं खेळमध्ये.
कोण तुम्हाला?
तू आता परत तुला ऋतुजा सर इकडे लाईन थांबायला लावा बरं यांना.
अरे मागे सारखा नाही रे तुम्ही, रांगेत उभा राहा, पाठीमागे उभा राहा, पाठीमागे पाठीमागे उभा राहा. स्कोर सांगा.
स्कोर इक्वल आहे, इक्वल नऊ नऊ आहे. ए ऋतुजा नऊ नऊ आहे, व्यवस्थित लक्ष देऊन खेळा,
तुम्हाला पण नऊ पॉईंट आहेत, तुम्हाला पण नऊ पॉईंट आहेत. शेवटचा तीन मिनिटाचा खेळ शिल्लक आहे.
हा
बरोबर लाईन थांबायचं रे, तसं नाही.
अच्छा,
त्यांनी बी चुरस खेळायला, तुम्ही बी खेळायला नाही. आता शीतल गेली की डाव बरोबर पलटी, मी आहे म्हणून चालली ही आहे आता. हो
हानोरे हानोरे शिवाने. अरे
पकडा पकड, सोड नको तिला. अरे थोडा फरक पडला.
अरे वा वा वा,
एक पॉईंट
नाही बरोबर केली. हा असं खेळलं पाहिजे. हार जीत कोणाच तरी एकाच आहेच,
पुढे नाही झाले, मागे.
बर,
पण मी काय कीर्तन सांगालो का?
तीन पॉईंट तीन सिंधू. चला मध्ये. ए स्टॉप कर. ए काय झालं?
ए टाइम स्टॉप कर रे.
कालचं कालचं लागलं तिला, कालचं निघाले. पट्टी बांधायली, बांध्या बांध्या. पॉइंट सांगा या ठिकाणी.
पी व्ही सिंधू चौदा आणि सावित्री फलटण नऊ.
चौदा नऊ, पाच गुणा पुढे. चला
चला करा आता व्यवस्थित.
स्कोर रायटर या ठिकाणी स्कोर सांगता असताना
आणि टायमर टाइम किती आहे?
अडीच मिनिटात.
अडीच मिनिटाचा खेळ या ठिकाणी बाकी आहे.
बोनस.
बोनस बोनस बोनस, एक बोनस सिंधू.
बोनस गुण या ठिकाणी एक पी व्ही सिंधू गटाला.
हा
फार उत्तम खेळ चालू आहे या ठिकाणी. लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी शाळेच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे.
बाहेरून मध्ये गेली, बाहेरून बाहेरून मध्ये गेलेली आहे.
बाहेर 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 आले.
पाय मध्ये होता हो.
हे काय ते आलेले बाहेर आले ना.
दोन्ही पायानं बाहेर आलं.
दोन्ही पाय नव्हते बाहेर.
बघायचे का इथं?
बघ
हा बा, एक मिनिट, दोन्ही पाय बाहेर नव्हते. ए स्टॉप कर.
बाहेर बाहेर थांबा तुम्ही, थांबा.
दोन्ही पाय बाहेर होते का बघा, किंवा एक पाय हवेत मधला आणि एक पाय बाहेर जरी असेल तर बाहेरच होते.
बाहेरच होते. हा
थांबा रे, ए थांबा,
ऋतुजा नाही.
स्लो करा त्याला.
ए,
नाही चालू का? हा आता आता ह्याच्या मागचं थोडं.
हेच आहे ना
हा हेच आहे, आता तेच पॉईंट केले.
पंधरा.
नाही याच्या मागे थोडं. हा
हा हीच आहे बघा.
हा हेच आहे, हेच आहे. पॉज करत राहा.
हम्म. लगेच दिसते.
नाही, हा दोन्ही बाहेर आले ते एक एक थोडं घ्या.
एक आलत
एक मग ते बघा बरं, मग ती एक आला तर पॉईंट येतं, दोन्ही जर आले बाहेर.
एक आला आणि एक हवेत राहिला तरी आउट आहे ती.
हा आहे का इथंच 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 इथं थोडं आता हे एकदम एक एक दोन सेकंद.
स्टॉप होईना गेलं.
हा, इथं बघा ना.
हो का? हा हे हे पाय इथला मला रेषेवर असं वाटते ते पाय जे फिरलाय का मधला पाय ते रेषेवर फिरलाय.
रेषेवर फिरलं.
बरं एक पॉईंट देऊन टाका त्याला.
हो का, आलं बघा, आलं बघा पुन्हा.
अरे काय काय हे हे पलीकडला पाय बघा.
पाय उचलला एक. हा हां
हा अलीकडला उचललाय. आता एक थोडं घ्या फक्त.
हम्म. काही मेळ लागणार गेला.
का बरं मोबाईल घे बरं.
हा काय
आपला जिल्हा परिषद टाकू आपली.
हां, स्लो करायचं नाही ह्याच्यावर हो.
बघू थांबा.
आहे का याच्यात ऑप्शन नाही का?
नाही नाही, ह्याच्यात नाही ऑप्शन नाही, स्लोचं ऑप्शन नाही. ते पुन्हा राहते.